कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी पट्टी दिसली पाहिजे. अलीकडच्या बाजूचे प्रेक्षक अजिबात कॅमेऱ्यासमोर थांबून देऊ नका.
1ला बाहुल्या, 2ला बाब्या, 3ला काशी 4ला लारा आणि 5ला राजा.
सुटला,
गाड्या सुटल्या आणि गाड्यात लढत चालू आहे. सेमीफायनल 2 या मैदानातला पळतोय. सुंदर असे आट्या आणि तडीची लढत चालू आहे. पड्याला कड्याला राजागत राज गाजवतोय असा परवास दात लावलेला राजा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सलग दुसऱ्या सीमेत दुसरी गाडी फायनलला पात्र ठरवली. 1 आणि 2 एका जाग्यावरती या आणि एका जाग्यावर येऊन निकाल द्या.
या तासातले या बाहेरनं पाठीमागे सेमी 3 वळ आहे.
सेमीफायनल 2 चा निकाल. सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सायरा.